छत्रपती संभाजीनगरमधून एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी बातमी समोर येत आहे. किरकोळ वादातून एका कुटुंबियावर झालेल्या क्रूर हल्ल्याने संपूर्ण शहराला हादरून सोडले आहे. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात आरोपींनी आपल्या वडिलांच्या सांगण्यावरनं आणि आईच्या दिलेल्या चाकूने एका निष्पाप व्यक्तीवर निर्घृणपणे वार केलेत. या हल्ल्यात प्रमोद पाडसवान यांचा जागीच मृत्यू झाला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने शहरात संतापाची लाट पसरली आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
ही घटना छत्रपती संभाजीनगरमधील N6 येथील संभाजी कॉलनीमध्ये घडली आहे. किरकोळ वादातून सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला आहे की निमोणे कुटुंबातील आरोपींनी पाडसवान कुटुंबावर जीवघेणा हल्ला केलाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की आरोपींचे वडील याला जिवंत सोडू नका असे ओरडत आहे आणि त्यांची आई मुलांच्या हातात चाकू देत आहे. यानंतर मुलांनी प्रमोद पाडसवान यांच्यावर सपासप वार केलेत, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. इतकंच नाही तर यालाही सोडू नका असे म्हणत त्यांनी प्रमोद यांच्या मुलावर रुद्राक्षवरही चाकूने वार केला. या क्रूर हल्ल्यामुळे संपूर्ण कॉलनीतील नागरिक भयभीत झाले आहेत. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीचा जीव घेणे आणि कुटुंबियांनीच या गुन्ह्यासाठी प्रोत्साहन देणे ही एक बाब समाजासाठी अत्यंत चिंताजनक आहे. कायद्याने अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. या प्रकरणात पोलिसांचा तपास आता योग्य दिशेने सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमधील या घटनेमुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.